तुम्ही बघितलं असेल कालच या ठिकाणी म्हणजे डिक्लेअर केली, परंतु फक्त दिशाभूल करणारी आहे शेतकऱ्यांची आणि फसवणूक आहे. कारण अशा कितीतरी अशा हे झालेल्या आहेत, तुम्ही बघितलं असेल घोषणा झाल्या, घोषणांचा पाऊस पडला, परंतु शेतकऱ्याच्या हातामध्ये काही पडलेलं नाही. आज एवढी परिस्थिती खराब आहे. तुम्ही बघितलं असेल अतिवृष्टीमुळे जे पीक नुकसान इथे झालेलं आहे ते हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत मिळायला पाहिजे. त्याचबरोबर जी नै नैसर्गिक आपत्तीमध्ये जे महाराष्ट्राचं जे शेतकऱ्यांचं स्वप्न आहे की कर्जमुक्ती व्हावी, आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी पण सांगितलेलं आहे या ठिकाणी कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. आणि त्यांच्या काळामध्ये ते मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी कर्जमाफी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. आणि ती कर्जमुक्ती त्या ठिकाणी कर्जमुक्ती ही मला वाटतं ही झालीच पाहिजे, ही प्रमुख मागण्या आहेत आमच्या. त्याचबरोबर जे पीक विमा इन्शुरन्स कंपन्या ज्या आहेत त्यांना मला वाटतं चाप लावायला पाहिजे. कारण सर्वात तुम्ही बघितलं असेल की या पीक विम्याचा आपण जे विमा काढतो शेतकरी बिचारा, त्याला जे काय बेनिफिट मिळायला पाहिजे ते मिळत नाहीत. एवढ्या अटी टाकून ठेवलेल्या आहेत की त्यामुळे त्यांना काहीच त्यांच्या पदरात पडत नाही. आणि हे करा ते करा. त्यानंतर अतिवृष्टीमुळे ज्यांची घरं गेलेली आहेत, तुम्ही आता काल ते अनाऊन्स केलं पी एम ह्याच्यातून देणार तुम्ही, आतापर्यंत दोन हजार सोळाला झालेली ती घरं अजून झालेली नाहीत. ही कुठली कसं करणार तुम्ही? म्हणजे लोकांना शेतकऱ्यांना फसवू नका. आज पूर्ण देश तुम्ही बघितलं असेल शेतकरी जवळजवळ नाही म्हणलं तरी आज आपला जो शेतीप्रधान देश आहे आणि त्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल जवळजवळ सत्तर टक्के लोक ही त्याच्यावरती निर्भर आहे आणि तो आपला अन्नदाता आहे. आणि तो आता या अवस्थेत आहे की त्या त्याला जर आपण हे जर मदत दिली नाही तर मला वाटतं आतापर्यंत जवळजवळ आत्महत्या सुद्धा या पिरियडमध्ये भरपूर झालेल्या आहेत. त्या त्याचप्रमाणे पशुधन जे आहे त्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे हे सर्व हे लक्षात घेता मला वाटतं आपण शासनाला या मार्फत आम्ही तुम्हाला हे पत्र देतोय तर ती कुठल्याही परिस्थितीत. आणि तुम्ही बघितलं असेल ठाणे जिल्ह्यामध्ये मोठमोठे भ्रष्टाचार चालू आहेत साहेब. आमच्या ठाणे महापालिकेच्या हद्दीमध्ये तुम्ही म्हणाल माझा काय नाही, पण त्या ठाणे महापालिकेमध्ये पैसे लाच घेताना पकडले. आज तुम्ही बघितले सुप्रीम कोर्टाने जवळजवळ तीन हजार कोटीचा घोटाळा सुप्रीम कोर्टाने काढला, पण आपल्या लोकांनी पट्टी बांधलेली आहे. कळलं की नाही? कुठेही दाद मागायला नागरिकाला जायचं असेल तर त्या ठिकाणी त्याला दाद मागता येत नाही. किती शेकडो आणि शेवटी त्या मुंबई एसीपी क्राईम ब्रँचला शेवटी तिकडे अँटी करप्शनला या ठिकाणी हे करावे लागले. कारण ठाण्यामध्ये सर्व बोलबाला आहे सर्व, कळलं की नाही? म्हणजे अधिकारी सुद्धा पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम करतात या ठिकाणी आणि लोकांना त्रास देण्याचं काम करतायत. शेवटी तुम्ही इथे आलेला आहात, जनतेच्या पैशातून तुम्हाला हे संबंध मिळत आहे, त्यामुळे तुम्ही जबाबदारीने ह्या सर्व गोष्टी आम्ही जे काय आम्ही तुम्हाला निवेदन देतोय त्या निवेदनाच्या ह्याच्यामध्ये दोन दोन तीन ज्या मागण्या आहेत त्या महत्वाच्या आहेत. परत परत ते कर्जमुक्ती झाली पाहिजे. अतिवृष्टीमध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये ही मदत तर कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मिळाली गेली पाहिजे. आणि हे करत असताना मला वाटतं आता शेतकरी किंवा आम्ही लोक गप्प बसणार नाही, कारण जी परिस्थिती आज आलेली आहे महाराष्ट्रावरती, आता येणारा दिवाळी सण आहे, हे सर्व त्याच्या अगोदर मिळायला पाहिजेत ना. हे बाकीचे भ्रष्टाचार कमी करा ना जरा. बाकीचे जो काय भ्रष्टाचार चालू आहे सर्व अख्ख्या जिल्ह्यामध्ये सर्व ओरबाडण्याचं काम चालू आहे, ते जरा कमी करून शेतकऱ्यांच्या इकडे टाकला तर तीन हजार कोटी रुपये वाचलेत ना सुप्रीम कोर्टाच्यामुळे, ते तीन हजार कोटी तुम्ही या शेतकऱ्यांना मदत करा. ती
काल काही निर्णय झालेले आहेत सी एम सरांनी आणि
झालेले आहेत साहेब ते निर्णय, पण त्या निर्णयाने काहीही होणार नाही साहेब.
नेमकं एक पॉझिटिव्ह काल आता कर्जमाफीच्या बाबतीत सी एम साहेबांनी काल टिप्पणी केली.
कर्जमाफी कुठे केली साहेब? कर्जमाफीची घोषणाच नाही साहेब,
टिप्पणी टिप्पणी केली. मी निवेदन पाठवतो. ज्या ज्या गोष्टी
म्हणजे
कर्जमाफीची घोषणा नाही
झाल्या
ऑन the spot होणार नाही ना कर्जमाफी.
already. हा मग
पत्रव्यवहार मग ते सगळे डॉक्युमेंट.
नाही नाही जे जे आहे जे जे झाले ते सांगतोय मी.
उद्धव साहेब जेव्हा सीएम होते तेव्हा on the spot on the spot दिली कर्जमाफी आणि लगेच मदत दिली शेतकऱ्यांना तिथे जाऊन अधिकाऱ्यांनी.
आणि ज्या ज्या जमिनी ज्या जमिनी नदीकाठच्या वगैरे असतात तिथली मातीचा वरचा कर्ज तिथला तिथली रक्कम साडे सत्तेचाळीस हजार वाढून करून.
साहेब कसं आहे माहिती आहे, आता तुम्ही शेतकऱ्यांना साहेब शेतकऱ्यांना तुम्ही आता फसवू शकत नाही, कारण आता जनता शेतकऱ्यांबरोबर आहे. शेवटी तो अन्नदाता आहे आणि त्याच्याबरोबर आपण राहिलो ना तर खाणार काय साहेब?
साहेब, कागदपत्र कागदपत्रांचा खेळ नको ना, डायरेक्ट तुम्ही ते द्या ना
हा आज आज परिस्थिती काय आहे साहेब महाराष्ट्राची, जरा साहेब ऐकून घ्या साहेब.
त्यांना.
पहिल्यांदा पंतप्रधान आपली वाट बघणार आहेत मला माहिती आहे तिकडे, परंतु आज आपले हे जीवन मरणाच्या लोकांचा, लाखो लोकांचा प्रश्न आहे साहेब, कळलं की नाही? आणि हे फार महत्वाचं आहे साहेब. आपण आणि जिल्ह्यामध्ये तुम्ही आता आम्हाला वाईट वाटतं की तुमचं आम्ही स्वागत करू शकत नाही, कारण तुम्ही चांगले अधिकारी म्हणून तुम्ही इथे आलेले आहेत, कलेक्टर म्हणून तुम्ही सुद्धा या ठिकाणी सर्व पक्षांना आणि यांना सर्वांना नागरिकांना न्याय देण्याचं काम तुम्ही करावं, कार्यकर्त्यांसारखे काम करू नका. म्हणजे एवढा आम्हाला तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि या ठाण्याच्या राजकारणाची वाट लावून टाकली, अख्ख्या महाराष्ट्राला देशाला काळिंबा लावणाऱ्या गोष्टी या ठाण्यामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये होत आहेत आणि आता होणार आहेत अजून. आणि आता आम्ही लोक गप्प बसणार नाही. त्यामुळे तुम्हाला नम्र विनंती आहे, या पुढचं जे काय आपलं आहे हे सर्व शासनाचा, शासन तिकडे बसलेलं आहे मंत्रालयात, परंतु काम करणारे तुम्ही लोक आहेत. तळागाळातल्या लोकांना न्याय तुम्ही द्याल असा विश्वास या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने करतोय.
साहेब, अजून एक महत्वाचा याच्यात पॉईंट ऍड करायचा आहे की जे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी जे कष्ट करतात, त्यांची मुलं साहेब शिकायला मुंबई, ठाणे, पुणे अशा ठिकाणी आहेत. आता त्या परिवारांची अशी परिस्थिती की ते मुलांना शिक्षणासाठी त्यांचे जे कमवून फी पाठवायची ती पाठवू शकत नाही. त्या विद्यार्थ्यांसाठी पण जी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये शिकायला आलेले आहेत, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असेल या भागातून, पूरग्रस्त भागातून, त्यांचाही शासनाने विचार केला पाहिजे आणि त्यांची फी एकतर पूर्ण वर्षासाठी माफ केली पाहिजे किंवा त्यांना काहीतरी कॉम्पन्सेशन दिलं पाहिजे. कारण साहेब हे विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठी आहे आणि काल पूर्ण ही सगळी विद्यार्थ्यांची जी संख्या ती आदित्य ठाकरे साहेबांना भेटायला गेले होते की साहेब आता आम्ही काय करायचं, आमचे आई वडील आम्हाला पैसे नाही पाठवू शकत, महिन्याचं त्यांचं जेवणाचं जे त्यांची कॅन्टीनची जी त्यांची फीज आहे ते पण ते भरू शकत नाही, मेसची जी फीज असते ती, या विद्यार्थ्यांचा देखील शासनाने प्रमाणात विचार करायला पाहिजे.
तर ही जी मदत केली आहे ना, ही जर का आपण बायफर्गेट केली तर गुंठ्यावाईज जर का बघितली ना, काही सातशे आठशे रुपयापर्यंत येते पर पर गुंठा जर का कॅल्क्युलेट केली तर.
तुटपुंजी आहे सर.
हेक्टरीमध्ये जे दिलंय ना, दिसताना पॅकेज मोठं दिसतंय, जे काय त्यांच्या मते मोठं आहे ते, पण त्याच्यामधनं जे काय त्यांच्या घराचं, गाई ढोरांचं जे काय ते नुकसान झालेलं आहे ते ह्याच्यामधनं भरपाई करून नाही होणार. तर त्या अनुषंगाने जे साहेब आपण निवेदन देतोय ते तुम्ही तिकडे विनंती करा, कारण की प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामधनं हे समजवणं गरजेचं आहे. दिसताना लोकांना पॅकेज तुम्ही दाखवताय, पण जर का हे बायफर्केट करून प्लीज.
निवेदन निवेदन पाठवतो. ते आपले एनडीआरएफ चे काही निकष
साहेब, सगळ्यात एक महत्वाचं,
सर, तुम्ही अंतःकरणापासून पाठवा.
असतात, त्या निकषानुसार प्रति आपण आता
तुम्ही पण एक शेतकऱ्याचे मुलं आहात, हाही विचार करा
साहेब
मी यापूर्वी
तुम्ही मनापासून.
साहेब ठाणे जिल्ह्यातल्या सुद्धा शेतकऱ्यांना विमा कंपन्या आता नोटिसा चालू केलेल्या आहेत, बँका चालू केलेल्या आहेत. आपल्याला फक्त एक विनंती आहे की ज्या बँका किंवा ज्या छोटी सोसायटी असतील किंवा ज्या ग्रामीण बँका असतील, ज्या शेतकऱ्यांना कर्ज दिलेलं आहे, तात्काळ पहिले त्यांच्यावरती कडून जी ते आपण खाली पण दिल्या पाहिजे ना साहेब,
तशा तशा सूचना आलेल्या आहेत त्या
हे
लोकांना नोटीस लावायला
काय होतं?
हे मराठवाडा किंवा इतरच आहेत, परंतु
लागले.
पश्चिम महाराष्ट्र.
जिल्ह्यात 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 पण आपल्या आहे ना.
मराठवाड्यामध्ये
तुम्ही आता जिल्हाधिकारी आहेत, तुम्ही ते पण बघा की आपल्या ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचा हे करून
आपल्याकडे
हो, आणि साहेब प्रॉब्लेम असा आहे की सूचना येतात, तुम्ही पण देत असाल कदाचित, पण खालती डाऊन the line implementation त्याचं होत नाही.
पंचनामा करून त्यांना जे काय मिळते.
म्हणजे जी अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि जे फॉलो केलं पाहिजे तसं होत नाही. ते हो हो म्हणतायत, पण जे खालती शेतकऱ्याकडे जातात ते नोटिसेस ऑलरेडी जात आहेत. म्हणून त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते त्वरित थांबवता येईल, ते तुमच्या अधिकारामध्ये थांबवा प्लीज.
मी सर्व बँकांना.